Baby, love you. <laughs> मला लाज वाटू राहिली. बेबी, एक मुक्का घेऊ का तो? घे. वा रे वा, माय बापाला वाटू राहिलं पोरग आपलं नाव मोठं करन आणि पोरग इकडे काळा तोंड करू राहिलं. अहो काका, तसं काही नाही आमचं, आम्ही फक्त मित्र आहे. काका, माझ्या घरी सांगू नका फक्त.
अहो, ह्यो तर बिनलाज आहे, पण तुला तर खायपुरती अक्कल पाहिजे.
अहो, पाहता काय हाणायला?
आता मी काय करतो पहा फक्त. मारलं ना मला. ऐका हो ऐका, गावातले लफडे ऐका. गारगुंडे काकाचं लफडं मीनाबाई संग चालू आहे.
ए, काय बकू राहिला?
कुठं पाहिलं तो आम्हाला? नदी बसायच्या मक्कात. अशी दिसती मी तुला? चपला ना हाणीन. काय सबूत येतो इकडे? फोटो व्हिडिओ आहे माझ्याकडे, गावाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकून देतो. चेहरा भोळा, लपडे सोळा.
ए, सगळ्या गावापुढे नको इज्जत घालू आमची.
मला मारताना विचार केला का टकले?